मी Mahesh Durgave, territory sales manager, Satara, Agrius India private limited, Bhopal. अ, आमच्या कंपनीचा ए बी एस शंभर जे सोयाबीनची जात आहे, ते आपले जे शेतकरी आहेत उमेश जाधव सर, राहणार गोळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा, यांनी शेतकरी ॲग्री क्लिनिक आणि ॲग्री मॉल कार्वे इथून हे व्हरायटी व्हरायटी आपली आणलेली होती. तर हा जो काही प्लॉट आहे, तर त्या प्लॉटच्या बाबतीत त्यांना कसा अनुभव आला आणि कसा प्लॉट ते प्लॉट हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसं वाटतं प्लॉट?
प्रथम छान एकदम. आम्ही प्रथमतः पावसामध्ये सोयाबीन टोकून गोल मारलं. त्याच्यानंतर पूर्ण प्लॉटामध्ये तण आलं वगैरे काय, तर आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण आम्हाला जवळजवळ आशाच नव्हती की आम्हाला सोयाबीन येईल अशी. ह्या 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 वर्षी एवढा पाऊस होता की सोयाबीन अक्षरशः काय काय ठिकाणी पाण्यामध्ये आमचं बुडलेलं होतं. पण जे वरच्या भागात जे होतं सोयाबीन उगवण क्षमता चांगली झाली आमची, त्याच्यामुळं हा प्लॉट चांगला आला. त्याच्यामध्ये आम्ही दुर्लक्ष तरी पण केलं. आम्हाला आशा नव्हती की एवढं सोयाबीन चांगल्या प्रतीचं होईल. फक्त आम्ही त्याच्यानंतर फक्त एकच फवारणी कीटकनाशक आणि टॉनिकची केली. त्याच्यानंतर प्लॉट जो चांगला दिसायला लागला, पण त्यावेळेला वेळ निघून गेलेली होती की जेणेकरून आम्ही बांगलन किंवा काय दुसरं काही करू शकत नव्हतो. तोपर्यंत प्लॉट भरपूर मोठा झालेला, प्लॉट पूर्ण गुंतलेला. त्यावेळेला कळी यायच्या वेळेस फक्त आम्ही एकच कीटकनाशकची आणि टॉनिकची फवारणी केलेली. त्याच्यानंतर प्लॉटमध्ये काही केलं नाही. पण तरीसुद्धा आम्हाला भरपूर प्रतीचं चांगलं आणि उत्कृष्ट दर्जाचं विदाऊट कीड आणि रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे याच्यामध्ये. ह्या फक्त एक कीटकनाशक मारलेलं, त्याच्यानंतर काही मारलेलं नाही.
रोगासाठी फवारणी काय केली?
पण अंगची ह्याच्या सोयाबीनमध्ये ताकद एवढी आहे की रोगप्रतिकारशक्ती ह्याच्यातमध्ये जास्त आहे. त्याच्यामुळे हे बियाणं एकदम उत्कृष्ट आणि चांगल्या प्रतीचं आणि सर्व सोयाबीन फुल पद्धतीनं, म्हणजे असं कुठं पोचट किंवा एक शेंग कमी एक शेंग जास्त असला कुठलाही प्रकार नाही आहे. सर्व सोयाबीनमध्ये जवळजवळ सव्वाशे ते दीडशे शेंगा आहेत एका एका डाळ्याला.
आपण आता एक मिनिट जरा झाडा बघूयाच, एक मिनिट.
उपटा उपटा तो पाहिजे.
अशा पद्धतीनं खालपासून वरपर्यंत शेंगा आहेत, अशा भरलेल्या दिसत आहेत. सरासरी दीडशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त शेंग दिसतात, तीन दाणे शेंग नाही. आणि जर उंची बघितली तर उंची पण एकसारखी दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून इतर शेतकऱ्यांनी हे याची लागण केली?
हो हो मार्ग हे रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, त्याच्यामुळे हे प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावं अशी माझी विनंती आहे त्यांना.